विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी एक मोठं वक्तव्य केलं. विरोधकांमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं दानवे यांनी म्हटलंय. जिथे राज्याचं हित आहे तिथे सोबत, जिथे नाही तिथे सोबत नाही असं दानवे म्हणाले. विरोधकांमध्ये सुद्धा सर्व काही आलबेल नाही असं दानवे म्हणाले. नंतर मात्र दानवेंनी सारवासारव केल्याचं पाहायला मिळालं. मी तसं म्हणालो नाही, सत्ताधारी आणि विरोधी पक्षात आलबेल नाही असं म्हणाल्याचं दानवेंनी म्हटलं.
विरोधी पक्ष पक्षामध्ये समन्वय नाही.
समन्वयाची काय, जिथं राज्याचं हित आहे तिथं आम्ही सोबत आहे, जिथं हित नाही तिथं आम्ही विरोधात आहोत.
नाही.
नाही नाही, मी असं नव्हतं म्हटलं. मी असं म्हटलं होतं, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यात आलबेल नाही का? तर म्हटलं नाही. मी आमच्या आमच्या विरोधी पक्षात थोडी बोललो. आम्ही तर सगळे एकत्रित काम करतोय. आता अधिवेशनात एकत्रित काम करू, येणाऱ्या काळात सुद्धा काम करू. तेव्हा मी असं म्हटलं होतं, सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षात आलबेल नाही का? तर बिलकुल नाही.